नमस्कार मंडळी, एका सामान्य घरातील एक सुसंस्कृत मुलगी ते आज लहान थोरांच्या मनावर अभिमानाने राज्य करणारी महाराष्ट्राची आवडती कलाकार म्हणजेच जुई गडकरी. मालिकासृष्टीत पुढचं पाऊल टाकलं आणि आज ठरलं तर मग असं म्हणत महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचली. जुई गडकरी ही तिच्या नावापेक्षा पुढचं पाऊलमधील कल्याणी आणि आताच्या ठरलं तर मग या मालिकेतील सायली याच नावाने तिला जास्त ओळखले जाते. मूर्ती लहान पण कीर्ती महान हे म्हण तिच्यासाठी चोख आहे. मात्र सध्या ती एका आजाराशी झुंज देत आहे, पण त्यावर देखील तिने मात करून बाहेर आली आहे. तिने कालच एक फोटो पोस्ट केला आहे की ज्यावर ती म्हणते की मी हा फोटो मुद्दाम शेअर केला आहे कारण तिच्यावर एक शस्त्रक्रिया झाली आहे. तिने शस्त्रक्रियेनंतर चेहऱ्यावर मेकअप करून तिने एक फोटो काढून तो फोटो पोस्ट केला आहे. आधीचा चेहरा आणि आताचा चेहरा यात काय फरक झाला आहे हे तिला पाहायचं आहे. पण तिच्यावर ही शस्त्रक्रिया का झाली आणि काय आजार आहे हे तिने अद्यापही शेअर केले नाही. वेळ आली की मी तुम्हाला लवकरच सांगेन असंही ती बोलली आहे. तर मंडळी, तुमच्या सर्वांची आवडती सायली लवकरात लवकर बरी होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना. ठरलं तर मग ही मालिका तुम्हालाही आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.